लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना जयगुरु. आज आपण आंजी मोठी, तालुका जिल्हा वर्धा या गावाजवळ एक बोरगाव सावळी नावाचं गाव आहे. तर त्या गावातील एक लहानू भक्त आहे आणि त्यांच्या वडिलांचे अनुभव आणि त्यांच्या आयुष्यात आलेले संपूर्ण अनुभव ते आपल्या लहानुजी स्वानुभव या चॅनलला ते सांगणार आहे. तर प्रतिष्ठित असं एक व्यक्तिमत्व आपल्यासोबत आहे आणि काकूसुद्धा आहे. तर आपल्या लहानुजी स्वानुभवला ते आपले अनुभव सांगणार आहे. काका जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव पंढरी लक्ष्मणराव मोरे, बोरगाव सावळी.
मूळचे राहणारे बोरगाव
बोरगाव
बोरगाव सावळी, बोरगाव सावळी.
सावळीचेच. बरं बरं. काकू तुमचं सांगा.
सौ वनिता पंढरीनाथजी मोरे,
माहेर सांगा तुमचं कुठं.
माहेर सुकळी स्टेशन,
अच्छा. आणि आता विवाहानंतरचं तुमचं मोरे आडनाव.
मोर्या.
बरं बरं. तर तुम्ही दोघंही जण, आता सर्वात आधी मी काकाला विचारतो, तर तुम्हाला श्री समर्थ लहानुजी महाराज यांचा व्यासंग कसा लागला, आवड कशी लागली, कुठून लागली हे सांगा.
हां, जे आमचे वडील होते, माझे वडील ते नेहमी टाकळखेडले नेहमी जायचे वर्षातून.
बरं. तुमच्या वडिलाचं नाव सांगा.
लक्ष्मणराव पुंजाजी मोरे.
असं काय,
हां, ते आम्ही नेहमी, मी छोटा असताना 2 वर्षाचा असताना,
जोरात थोडंसं.
मी 2 वर्षाचा असताना बाबाजी संग नेहमी जात होतो वडिलासोबत.
तुमच्या वडिलासोबत. हो हो
त्यावेळेस रस्ते नव्हते, रोड नव्हते, काही नव्हते. पोतीच्या वेळेस, पारण्याच्या, रक्षाबंधनाच्या पुण्यतिथीले, पारण्याच्या वक्ती असे आम्ही त्यावेळेस रोड, गाड्या घोड्या काहीच नव्हत्या.
हो. रक्षाबंधन, पुण्यतिथी. हो. तुमचं बाबाजी असताना दर्शन झालं वडिलासोबत.
हो, पुष्कळ वेळा झाला. हो.
बरं. तर तुम्हाला तुमच्या वडिलांनी सांगितलेले अनुभव सांगा. तुम्हाला तर त्या 2 वर्षाच्या काळात तर काही समजत नसेल, काही अनुभव सांगितले असेल ते सांगा एखादा प्रसंग.
नाही नाही. हो हो. तर माझ्या वडिलाचे असे अनुभव आहे. माझ्या वडिलापाशी फक्त 5 एकर शेती होती.
बरं.
5 एकर शेती असल्यानं हे
आणि तुम्ही किती जण भाऊ?
आम्ही चौघं भाऊ एक बहीण.
चौघ.
असं काय, एवढा मोठा प्रपंच.
हो हो, सरपंच.
त्याच्या आधीच सांगून द्या ना.
हा, 5 एकर वावर होतं. बरं.
5 एकर शेती. पण आमच्या बाबाजी एवढे कष्ट केले, पण त्या कष्टाला काही मोल नाही राहिलं, यश नाही आहे.
हो. यश नाहीये. बर.
मग असं करता करता लहान महाराज आले बाबाच्या सपनात.
हो.
सपनात आले असं त्यावेळेस मग लहानुजी महाराज आले. लहानुजी महाराजांनी बोलावलं तिथं, ये तू.
हो.
मग त्याच्यानंतर मग बाबाजी दर्शन घेतलं.
हो.
बाबाजी म्हणजे लहान्यातून लय कष्ट केले म्हणे.
असं काय?
हो, पण कष्ट करून तुझ्या हाताला यश नाही आलं म्हणे.
बरं. हो.
जा म्हणे आता तू,
हम्म.
आता काही चिंता करायची गरज नाही म्हणे.
असं का? असं सांगितलं बाबा.
हो, असं सांगितलं.
हम्म.
झालं. मग हे सांगितल्यावर आले बाबाजी घरी.
हो. हो.
घरी आल्यावर मग तिथून 2-4 दिवसानं 4 एकर वावर घेतलं.
हम्म. हो काय?
हो, हे घर
4 एकर वावर हे घर नाही. आधीचं काय झालं, आमच्या बाबाजीचे मुलं नाही वाचत होते म्हणते.
हो, सांगा काका तू. असं काय?
हो, 6 की 5 वारले म्हणते.
हो.
मग ते असे तजल्यासारखे झाले.
हो.
आता कुठं जायचं कुठं जायचं बा, ते धामकिरीला गेले म्हणते.
हो. बर.
धामकिरीला ते महाराज नव्हते म्हणते.
हम्म.
ते महाराज नव्हते म्हणून ते तिथून वापस आले.
हम्म.
नदीच्या अलीकडे आले. त्यांनी सांगितलं म्हणते टाके खेळला बा, बाबाजी आहे तुम्ही जा.
असं काय?
हां, तर बाबाजी पाशी गेले.
हो. हो.
तर बाबाजीनं म्हटलं म्हणते, अरे अरे खूप तजला रे तू.
हम्म.
आजीबाईपाशी हे होते म्हणते, पोर यायच्यापेक्षा बहीण मोठी होती तर बाबाजीपाशी होती म्हणते.
हो. हो. हो.
पैदल पैदल गेले ते तर बाबाजीनं म्हटलं म्हणते का अरे हा सडला भात आहे, हा जाते घरी गेल्यावर म्हटलं म्हणे, म्हणजे मुलगी.
हो. हो काय?
हो, आणि याच्यापासून बरोबर होती म्हटलं.
तुमच्या सासरे बुवानं तुम्ही मोठ्या सूनबाई म्हणून तुम्हाला हे सगळं सांगितलं आहे.
मला पूर्ण हकीकत सांगत होते ते, सर्व सांगत होते मला.
हा, सांगत होते. असं त्यांचं निर्वाण कधी झालं तुमच्या सासरे बुवाचं? कधी वारले?
13मध्ये 13
13मध्ये
हो का, 2013.
13मध्ये.
तर आणखी सांगितलेले प्रसंग सांगा ना.
हो हो.
मग?
आणि नंतर मग ते असं झालं ते जा म्हटलं म्हणजे सर्व घरी होते तुझं बरोबर.
हो.
मग हे आता गाव सोडून जाणार होते बा, झाडगावला जाणार होते.
हो काय?
तर झाडगावला काही गेले नाही मग तिथं गेल्यामुळे मग ते घर सोडून दिलं.
हो.
मग ते आल्याबरोबर हे घर आणि 4 एकर वावर त्यांना 1200 रुपयात सर्व
4 एकर.
तुमचं म्हणजे या गावामध्ये दुसरं घर होतं का तिकडे?
सापडलं. हो, घर आहे ना आमचे पुष्कळ आहे, दाखवतो नंतर.
अच्छा, अच्छा.
हो.
हो, तर
हो.
मग म्हणते ते वावर झालं नाही, घर झालं म्हणते.
मग
हो.
तेव्हापासून मग बाबाजीचं म्हणजे खूप वेड लागलं लहानुजी बाबाचं म्हणजे.
हो, लहानुजी महाराजांचं साक्षातच संत आहेत.
हो हो, 62 पासून हे चालू आहे एवढं.
वा.
हो, नाही 58 पासून, 58 59 पासून
वा.
एकच
चालू आहे.
हो हो.
60 हो, बस 60.
हो, यांचा जन्म 58चा आहे.
71 पर्यंत चांगलाच सहवास लाभला.
हा हो हो.
हो हो हो.
तर असं त्यांनी मग ते सांगितलं. मग हे आल्यावर मग त्याची अशी प्रगती प्रगती झाली, यांच्यापासून सर्व ठीक झालं.
हो.
हो.
असं
मग लगेच यायच्या पाठीमागे 3 मुलं, एक मुलगी.
वाचणं सुरू झाले मग.
हो,
हो,
हा,
वाचणं सुरू झाले.
वाचणे सुरू झालं.
बर,
आता तेपासून थोडीशी उन्नती झाली आमची.
उन्नती झाली.
आमच्याकडे
हा, मग नाही तर बाबाजीचा प्रसाद लाभला तो,
बाबाजीचा कृपा प्रसाद लाभला तुमच्या घरावर. हो.
60 एकर जमीन झाली मग आमच्याकडे.
नाही तर. हो
त्याच्यानंतर काय?
हो, इरिगेशन पूर्ण शेतात झाली, पूर्ण असे घरं घेणं झाले.
हो, लग्न.
आणि जे उद्गार काढले होते सडला भात आहे बा बहिणीच्या बाबतीत, ते काय झालं मग?
हो हो,
ते मुलगी घरी आल्याबरोबरच वारली यांच्या आधीची.
वारली, मरण पावली.
वा,
घरी आलं मरण पावली.
हो, अरे अरे सडला भात आहे म्हटलं, म्हणे ह्या काय आता वाचत नाही. घरी आले आणि ती वारली.
हो का?
हो
अरे
आणखी तुमच्या काकू जीवन प्रवासामध्ये आता तुमचं माहेर तर सुपरी स्टेशनचं आहे,
ना.
हो हो
आहे की नाही? तर तुमच्या सासरे बुवांना जो व्यासंग होता दर्शनाचा, तर त्या गोष्टी तुमच्याकडं सांगत होते, ते सांगत तुमच्यासोबत घरच्या
हो हो हो
हो हो हो
लोकांसोबत, तेव्हापासून तुम्हाला ध्यान लागलं का मग ह्या गोष्टी?
हो हो. मला म्हणजे आता हे बाबाजी दर्शन करत होते का नाही, बाबाजीचं जाणं येणं, लग्न झाल्यावर पाया लागायला जाणं, असं सर्व आमचं सर्व चालू होतं.
हो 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 हो.
तेव्हापासून आमचं सर्वच व्यवस्थित व्यवस्थित होत गेलं.
आणि मग तुम्ही वाऱ्या सुरू झाल्या तुमच्या,
हो, आमरे.
हो हो हो.
अजूनही जात असता काय?
आता मी तर सांगतो ना, मी सोमवारच्या
हो हो बापा,
महिन्याच्या
सोमवारी जात होती, पण मग सोमवार झाल्यावर मग एक महिन्या महिन्यानं जात होती.
हो हो
आता काय झालं ते आपलं
बंद कर, बंद कर.
कोरोना लागला, कोरोनामुळे मी कुठे गेली नाही. मग आता अधिक मी जानेवारीपासून चालू केली, आता या वर्षीच्या जानेवारीपासून.
हो हो, असं काय? सोमवारी जात असता?
हो, महिन्यातून
नाही, कोण्याही दिवशी जातो, पण महिन्यातून एकदा.
हो, मधातून जातास एक वेळ.
हो, महिन्यातून. हो,
तुम्हाला तुमच्या जीवन प्रवासामध्ये आलेले अनुभव सांगा. तुम्ही तर बाबाजीला पाहिलं नाही, तर तुम्हाला जे घराण्याचा जो वारसा लागला बाबाजीच्या
माझ्या नाही नाही.
हो हो हो.
हा हो,
भक्तीचा, तर तुम्हाला घडलेले प्रसंग सांगा एखादा.
मला घडले <laughs> आता.
हो, सांगा, सांगा एखादा,
आता प्रसंग प्रसंग भरपूर घडले.
सांगा एखादा,
जे बरं चालते इथं जा बाई,
तुम्हाला जो आठवते सांगा एखादा.
हो, मला घडले म्हणजे माझी मुलं काही बरोबर निघाले नव्हते.
हट, चुप.
बर, मग
बरोबरच येते.
नाही सांगा सांगा.
नाही, बाबाची भक्ती केली म्हणून असं असं झालं, तसं तसं.
हो हो, मग काय फरक पडला बा त्यांच्यामध्ये सांगा.
बाबाजीला सांगितलं मग आपण कोणाला नाही सांगायचं.
गईवरून आलं तुम्हाला? हो, बर, मग?
लहानपणी म्हणजे मोठे मुलं झाले ते जास्त थोडेसे हे होते, अबंड होते.
हो
म्हणजे सकाळी दूध नाही जायचे, काही जायचे नाही.
हो
त्यामुळे मग बाबाजीपाशी मग दर्शनाला जायचं.
हो हो
बाबा असं आहे तसं आहे, यायला सद्बुद्धी द्या, बुद्धी द्या.
हो, बुद्धी द्या बा, सद्बुद्धी द्या,
त्याच्याच्यानं ते तुझी दोन्ही मुलं आता पद्धतशीर आली.
पद्धतशीर आहे. हा,
एक मुलगा जो लहान मुलगा आहे तो शाळेत चाटा मारे, जाई नाही, इंजिनिअरिंगला टाकलं त्याने, पण त्याच्यात काही त्याला यश नाही आलं.
असं काय जाय नाही. हो हो
मग त्याला नर्सिंगचा कोर्स दिला.
हो,
आता तो सध्या ठीक आहे, व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे, मार्गी आहे.
मग आता मार्गी लागला.
म्हणजे बाबाजीचे एवढे तुमच्यावर उपकार आहे म्हणून तुमचं गहीवरून आलं.
हो.
हो.
बाबाजी सगळं बरोबर केलं बा, आता त्याला व्यवस्थित केलं.
हो.
लग्न वगैरे झाले का त्याचे?
हो, झाले.
हो हा, दोघांचे.
हो, ही सून आहे मोठी. हो,
तो मोठा मुलगा
हो, गेला.
तो मोठा मुलगा आहे.
भेटला होता.
हो.
हो हो. आणि लहान मुलगा तिथे बोरगाव मेघेलाच राहते, लहान सून मुलगा. ते दोघे सावलीलाच आहे ना.
असं असं. हो हो.
हो.
म्हणजे एकंदरीत आता आनंदात आहे तुम्ही, समाधानी सगळं बाबाजीनं.
आनंद आनंद. बस बाबाजीच्या आशीर्वादानं
मुलीचा व्यवस्थित करून दिलं बाबाजीनं.
हा बरोबर.
एक मुलगी आहे मला, मुलीचं चांगलं व्यवस्थित करून दिलं.
असं काय, असं का? मुलगी कुठे आहे?
हो, मुलगी भद्रावतीला आहे,
भद्रावतीला आहे.
असं काय?
ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये आहे जावाई.
हा, ते सेंट्रल गव्हर्नमेंटची नोकरी
किती किती चांगलं.
हो, बाबाजीनं आमचं सर्व व्यवस्थित केलं.
सगळं. <laughs>
आणि अजूनही बाबाजीचं असं कोणती गोष्ट निघाली म्हणजे असं करावं नाही ते मग.
हेतू तुमचा शुद्ध आहे, भक्ती तुम्हाला पूर्वीचीच आहे,
हो
हो, पूर्वी हो.
बाबाजीची वडिलोपार्जित भक्ती आहे, तुम्हाला
हो हो.
ओल्ड बाजी.
काही हरकत नाही.
आता या 58पासूनच समजा ना.
आणि हेतू तुमचा शुद्ध आहे, श्रद्धा भक्ती विश्वास आहे,
हो. हो.
हो,
आणि त्या श्रद्धा भक्ती विश्वास जिथं राहते तिथं फळ मिळते.
हो.
पोरं म्हणजे दुसऱ्या मार्गानच लागल्यासारखे झाले होते, पण आता व्यवस्थित मुलं व्यवस्थित आहे, सुना
पण आता बरोबर आणले ना बाबाजीनं, गाडी बरोबर आणली ना,
हो.
व्यवस्थित भेटल्या, सुनाही चांगल्या आहे.
<laughs> जागेवर आणली गाडी बरोबर.
जुने चांगले आहे.
हो हो, बाबाजीनं सांगलं सर्व.
तेच तर.
आम्ही असं काही दुःख झालं का ते बाबाजीला सांगतो, बाकीचं कोणाला सांगून काही फायदा नाही का.
हो, बाबाजी साक्षातच आहे ना जी, अजूनही बाबाजी साक्षात आहे ना.
हो हो
हो, आहे.
समाधीनंतर सुद्धा बाबाजी सांगूनच गेले आहे, लहानुजी लीलामृत ग्रंथात उल्लेख आहे
हो, सांग. हो.
हो हो.
का
आणि सुनबाई वाचते आता 7 दिवसात, सप्त्यात पारण्याच्या वेळेस, रक्षाबंधनच्या वेळेस मी वाचत होती.
असं. बरं, ते एक स्वाध्याय मालिका आहे आपल्या संपूर्ण महाराष्ट्रात आणि
आता ते बसणं नाही होत. हो.
हं.
सगळ्या भक्तांची, तुमच्यापर्यंत ते पोहोचलं नसेल तर आता मी तुम्हाला कनेक्ट करून देतो तुमच्याकडे.
नाही. हो.
दर सोमवारी फक्त एक अध्याय वाचायचा,
बरं.
असं.
21 जणांचा ग्रुप राहते, त्या ग्रुपमध्ये तुम्हाला टाकलं जाईल.
हो.
तुमच्या गावात जर आणखी तुमच्या फॅमिलीतले कोणते भक्त असेल तर माझ्यापाशी नावं देऊन देतात.
आहे. हो
हो.
एक तुमच्या वयाच्या अमरावतीच्या एक पात्रे काकू म्हणून आहे, आशाताई सौ आशाताई पात्रे काकू, आणि भेटतील ना काय,
हो, दिसते ना, आम्ही जात होतो. हो हो, भेटते.
हं, हं.
तर त्या अमरावतीच्या तुम्हाला कॉल करून तुम्हाला हे समजून सांगून सगळं, आणि स्वाध्याय मालिकेमध्ये तुम्हाला सहभागी करून घेईल.
हो हो.
म्हणजे तुमच्या घरी सोमवार दिवस आला का उत्साहासारखं वाटत,
हो.
आता ह्या 21 अध्याय म्हणता ना तो ग्रंथ, तो वाचत असतो ना आम्ही सोमवारच्या सोमवारी.
सण आला बा. हो हो. पण हे काय वाचत असता आहे का तुम्ही त्या ग्रुपमध्ये?
हो हो हो, नाही आहे नाही ग्रुपमध्ये.
आता तुम्हाला ग्रुपमध्ये रीतसर
हा हा.
हो.
ऍड करून घेऊ.
हो हो,
आणि मग त्यामध्ये काय होते की एक नियमच बनून जाते आपला. सोमवार आला का तुम्हाला असं वाटेल का बा आपल्या घरी काहीतरी सण आहे आज,
हो, सर आहे.
वाटतेच.
आठवणच येईल
हं.
हो.
सोमवार आहे बाबाजीचा अध्याय एक वाचा लागते, 15 मिनिटात काम आहे.
हो सर. हो, पण
नाही नाही, एक अध्याय वाचते.
एकदम मालिका सुंदर सुरू आहे आणि अनेक ग्रुप 100च्या वर ग्रुप झाले आहे लहान भक्तांचे, नवीन नवीन भक्त जुळून राहिले.
हो, नाही नाही बघतो.
तर त्याच पद्धतीचं संस्थांचा एक आता तुम्हाला तर तुम्ही जुने भक्त आहात, तुम्हाला सगळं माहित आहे, अन्नदान, गोसेवा,
हो हो.
हो सर, सर्व.
गुरुदक्षिणा त्या तीन योजना आहे.
हो.
अलीकडं आता एक लहानू प्रसादालय नावाची भव्य दिव्य इमारत तिथं बांधकाम चालू आहे.
ये.
हो.
तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून काय करतो आपण, की सगळ्या लहानू भक्तांना एक आव्हान करतो, तर लहानू प्रसादालयासाठी बा फुल नाही फुलाची पाकळी आपण तिथं अर्पण केली पाहिजे, जेणेकरून आपण उत्सवात जातो,
हं. केली पाहिजे.
हा हो.
जन्मोत्सवाला जातो, दूरदूरचे भक्त येते, तर राहण्याची अत्याधुनिक सुविधा आहे नाही तिथं.
हो. नाही सर.
लहान लहान खोल्या आहेत जुन्या पद्धतीच्या, तर त्या जुन्या पद्धतीत 4-4 5-5 खाली आहे काय जुनी, जुन्या काळात असं
एक खोली आहे आमची बाबाजीची, एक खोली बाबाजीची नावाची. हो हो, अशी समोरच आहे ना, 4 नंबरची.
तिसरा चौथ्या नंबर, 4 नंबर.
4 नंबर.
हो.
तर त्या काळात तुमच्या बाबाजीनं बरोबर समजा सगळी तरतूद भगवंतरावजी पावडे काकाजीच्या काळामध्ये करून ठेवली समजायची.
हो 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 हो
तर आता जे अत्याधुनिक बनून राहिलं याच्याकरता
हो
राहते राहते.
आपण आव्हान करत असतो, फुल नाही फुलाची पाकळी तुमच्या इच्छेनं काय देता येईल ते द्यायचं, असं एक
ठीक आहे. हो, काही ना काही. हो, काही ना काही द्या.
हो
सगळ्या भक्तांना आपण आपल्या मुलाखतीच्या
राहते.
हो.
माध्यमातून आव्हान करतो.
हो.
तर तुम्ही काका जे काही अनुभव सांगितले, काकू तुम्ही सांगितले तुमच्या जीवन प्रवासातून तुमच्या सासरेबुवांचे, तुमच्या वडिलांचे जे अनुभव सांगितले तुम्ही, याबद्दल मी तुमचा फार फार आभारी आहे. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
जय देवा महाराज की जय.